गडहिंग्लज तालुक्यातील हिटणी गावातील श्री बसवेश्वर सहकारी दूध व्यावसायिक संस्थेच्या कामकाज विरोधात जाब विचारण्यासाठी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर झाले असे की संस्थेचे संचालकांचा कार्यकाल 2013-14 साली संपला आहे व त्यानंतर निवडणूक देखील झाली नाही. तसे काही सभासद देखील वाढवण्यात आले आहेत व त्यांना अपात्र करण्यासाठी तसेच पुढील निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक ती कागदपत्र मागण्यासाठी काल बुधवार दिनांक 17 मार्च रोजी जमा झाले होते. या कागदपत्रांसाठी याआधीही निवेदन देण्यात आले होते, पण चेअरमन व इतर संचालकांकडून ती कागदपत्रे देण्यात आली नाहीत. तसे न देण्याचे कारणही सांगण्यात आले नाही. गडहिंग्लज शिवसेना शहर प्रमुख संतोष चिकोडे, उपशहर प्रमुख संदीप कुराडे व शिवसैनिक देखील याचा जाब विचारण्यासाठी काल उपस्थित होते. पण संस्थेकडून आम्ही ही कागदपत्रे देऊ शकत नाही व आम्हाला तो अधिकार नाही असे सांगण्यात आले, अशी माहिती उपसरपंच बसवराज व शिवसैनिक शहर प्रमुख संतोष चिकोडे यांनी Kolhapur Live च्या माध्यमातून दिली व यात योग्य ते सहकार्य न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला.
एक मिनिट, एक मिनिट.
विषय काय नाही, काय बोलाय बघा, इथे काय भांडणाचा विषय नाही, काय नाही, भांडणाचा काय विषय नाही, काही विषय नाही आहे.
हा, ओके, भांडणाचा काही विषय नाही याच्यात, याच्यात काही मोठा विषय नाही.
तुमचं काय मागणी आहे? मांडू दे, मांडू दे.
ओके ओके, हा
ಅದು ಅದು ಕೊಟ್ಟು ಕಸಿದ್ ಒಟ್ಟ ನಮ್ಮ ಕಡೆ ರಿಸೀವ್ ಕಾಪಿ ಬೇಕಾಯ್ತು.
ओके ओके, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सगळ्यांचा अर्ज स्वीकारला जाईल.
हां हां.
हे काय आहे, ते देऊ शकत नाही ना?
हा, देऊ शकत नाही आणि पोस्ट पण देऊ शकत नाही,
ओके, एक मिनिट,
परमिशन नाही आहे.
एक मिनिट, तुम्ही काय आहे,
काही पण देऊ शकत
म्हणजे एक मिनिट, एक मिनिट थांबा तुम्ही, एक
सभासद आहे ना? ओके, एक मिनिट, एक मिनिट दादा,
नाही.
मिनिट, तुम्ही शूटिंग करा एक
एक मिनिट,
संचालक म्हणून,
मिनिट. हा ठीक आहे.
हा एक मिनिट दादा, तुम्ही सभासद आहे.
व्हाईस चेअरमन म्हणून बोलतोय मी, व्हाईस चेअरमन म्हणून बोलतोय.
एक मिनिट, तुमच्याकडून एक सभासद बाहेर या.
हा, सगळे सभासदच आहेत.
प्रिया, प्रिया, एक मिनिट, एक मिनिट, प्रिया, हे घे, हे घे प्रिया, रिसिव्ह कर, रिसिव्ह कॉपी द्या यांना. एक यांना रिसिव्ह कॉपी द्या, एक रिसिव्ह कॉपी द्या. यांनी मान्य केलेलं आहे की तुम्हाला हा
पोच द्या, पोच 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 सही करून घ्या.
सही शिक्का डेरीचा सही शिक्का.
देता येत नाही.
सभासदाचा शिक्का नसतो. तुमचा एक मिनिट, एक मिनिट, तुमचा शिक्का द्या, तुमचा शिक्का द्या, सभासदाचा नाही तर शिक्का द्या, सभासदाचा शिक्का द्या,
हा, कोण करणार?
नाही, एक मिनिट, एक मिनिट, इकडं
शिक्का भाऊ, शिक्का द्या, शिक्का.
संस्थेला आम्ही
हो दादा,
आपला शिक्का कुठला देणार तुम्हाला?
अर्ज करायला हो, तुम्ही संस्थेकडनं हे द्या की.
दादा ऐका, हो ऐका, कसं आहे, ए जरा एक मिनिट थांबा.
सभासद
ओरडू नका.
कसं आहे माहिती आहे का, एक एक मिनिट हो जरा थांबा.
आम्ही नीट सांगावले, आम्ही इथं भांडायला आलो नाही, पहिल्यांदाच विषय क्लिअर केले.
आम्ही पण तेच बोलतोय की आम्ही पण
हे बघा एक मिनिट, सगळी जरा हे जरा सगळी थांबा, हे जरा सगळी थांबा, हे जरा सगळी थांबा, 2 मिनिटं थांबा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, वापस वापस वापस.
तुम्हाला मंजूर असले तर द्या, नसेल तर नाही म्हणून सांगा, काय विषय नाही. इथं भांडायला आम्ही आलो नाही.
हा नाही,
पहिला 2 मिनिटं शांत ऐकून घ्या. पहिला 2 मिनिटं आमचं काय म्हणणं आहे, इथे इथली ग्रामस्थांच्या मार्फतीने आमच्याकडे शिवसेनेकडे आलतं असं असं आमचं बसवेश्वर दूध संस्था जी आहे त्याची आम्हाला माहिती पाहिजे आहे आणि आम्ही आज देणार आहे, ती आज स्वीकारत नाही.
हा हा हा
ऐकून घ्या, 2 मिनिटं ऐकून घ्या,
मी सांगतो. एक
2 मिनिटं ऐकून घ्या
नंतर तुमचं
मिनिट, एक मिनिट,
हो.
काय असेल ते बोला. आम्ही आज द्यायला जाणार आहे आणि तुम्ही दादा आमच्यावर या, आज देऊया आणि आम्हाला जी माहिती पाहिजे आहे त्यांनी देऊन देत, देणार नसले तर का देत नाही एवढं आम्हाला लिहून देऊन देत. विषय संपला, इथे काय भांडणाचा बिंडणाचा काही विषय नाही.
एक मिनिट, एक मिनिट,
हा, आणि देत नसाल का तुम्ही देऊ शकत नाही एवढं सांगा, विषय संपला.
हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मध्ये बोलायचं नाही.
हा
देऊ शकत नाही, ह्याचं लिखित काही आमच्याकडे नाही. तुम्ही कायदेशीर या.
कोर्टा हा कायदेशीर या, कोर्टाकडून या, आम्ही
एक मिनिट, एक मिनिट,
बोल.
ऐका, हे जे आहे हे आम्हाला पण म्हणजे याची परमिशन नाहीये,
दादा शूटिंग नाही देऊ शकत
देण्याची. हा
नाही देऊ शकत नाही आम्ही आणि आम्हाला स्वतःला पण नाही मिळत.
तुम्ही,
तर तुम्ही जे
बरोबर.
कायदेशीर घेऊन या.
आहे ना ते तुम्ही कायदेशीर कोर्टाकडून या आणि आम्ही जे असेल ते
हा
हवंच असेल कायदेशीर देऊया.
आम्ही तुम्हाला कोर्टाकडून जेव्हा
हा
हा
आम्हाला हे
कोर्टाकडून
आदेश तेव्हा देईल.
होईल ना तेव्हा आम्ही तुम्हाला देऊ.
विषय संपला. एवढ्या विषयासाठी उगाच तुम्ही दंगा घालायचा.
तर सध्या आपण आहोत गडहिंग्लज तालुक्यातील हिटणी या गावामध्ये. हिटणी या गावात आज सायंकाळी मोठ्या संख्येने नागरिक येथे उपस्थित आहेत. बसवेश्वर व्यावसायिक दूध संस्थेच्या काही तक्रारी ग्रामस्थांकडून आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. आपल्यासोबत गावचे उपसरपंच आहेत. नमस्कार सर, काय सांगाल, नेमकी काय तक्रार आहे?
नमस्ते सर. नमस्ते सर. श्री बसवेश्वर दूध संस्था या संस्थेचा प्रारूप मतदार यादी कच्ची यादी प्रसिद्ध झाली. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घातलो. त्याच्यानंतर आम्हाला असं समजलं की 2013-14 रोजी ह्या संस्थेचा कार्यकाल संपलेला आहे आणि आज अखेर 22-23 अखेर 7 संचालक मिळून या संस्थेचा कारभार या ठिकाणी करत आहेत. 7पैकी 2014ला एक मयत आहेत संचालक आणि 2019ला एक संचालक मयत आहेत. तरीसुद्धा आज अखेर 22-23 अखेर ह्या संचालक मंडळाने 7 संचालक ह्या संस्थेमध्ये दाखवत आहेत. आणि व्हाईस चेअरमन श्री निंगाप्पा शिवलिंग नंदगामी हे आमचे काका आहेत, त्यांच्या वतीनं मी बोलत आहे इथं. आणि त्यांची ते 2019पासून त्या संस्थेत भांडून ते संस्थेत गेलेले नाहीत. ते आम्ही जे यादीवर हरकत घेतलेली होती ते दुय्यम साहेब निबंधक कोल्हापूर त्यांच्याकडे ते ठराव दाखवला त्यांनी. ते 2020ला 47 सभासद वाढीव केलेले आहेत. त्या 47 सभासदावर आम्ही हरकत घेतलेली होती. सदरचे संचालक सभासद हे म्हणजे त्यांना बोगस आहेत आणि त्यांचा कार्यकाल संपलेला असताना फक्त 4 संचालकांनी मिळून बेकायदेशीरपणे ते दूध उत्पादक नसताना बोगस सह्या मारून त्या ठिकाणी त्यांनी सभासद करून घेतले. तशी तक्रार आमची होती आणि त्याच्या विरोधात त्यांनी ते डॉक्युमेंट्स हजर केले. ते 2020चा प्रोसिडिंग त्या ठिकाणी हजर केले. त्याच्यावर व्हाईस चेअरमन निंगाप्पा नंदगाव यांची बोगस सही मारलेली आहे. आणि तसं मी AR साहेबांना तक्रार केली, ते आम्ही आमच्या अखत्यारीत येत नाही, तुम्ही हायकोर्टला जावा, सही तपासण्याचे अधिकार म्हटले. त्याच्यानंतर आम्हाला हायकोर्टला जाण्यासाठी संस्थेकडून जी कागदोपत्र लागणार होती ते कागदोपत्राची मागणी अर्ज ह्या ठिकाणी संस्थेकडे आम्ही 14 तारखेला या ठिकाणी गेलो, 9 तारखेला, सॉरी 9 तारखेला गेलो. त्यांनी अर्ज पण स्वीकारले नाहीत आणि पोच पण दिले नाहीत आम्हाला. त्याच्यानंतर सेक्रेटरीने काय सांगितले, संचालक मंडळांना विचारून सांगतो म्हटले. मग परत 2 दिवसानंतर आम्ही संचालक सेक्रेटरीच्याकडे गेले असताना आम्हाला हे देता येत नाही म्हटले, ते पोचच देता येत नाही आणि आम्हाला कागदोपत्र पण देता येत नाही. त्याच्यानंतर आम्ही रजिस्टर केलं 14 तारखेला, ते रजिस्टर त्यांनी स्वीकारलं नाही. 20 तारखेला एक स्वीकारलं, परत 19 तारखेला एक रजिस्टर केलं. दोन्ही रजिस्टर स्वीकारलेले आहेत, पण आजपर्यंत ते आम्हाला उत्तर दिलेले नाहीत. मग सेक्रेटरीने विचारले, त्यांनी चेअरमनाच्या घरी जावं म्हटले. चेअरमनाच्या घरी गेल्यावर चेअरमन म्हणतात आम्हाला तुम्हाला तुमचा अर्ज स्वीकारता येत नाही, तुम्हाला कागदोपत्र देता येत नाहीत आणि तुम्हाला तसं आम्ही काय म्हटलो, देता येत नसेल तर मग तसं आम्हाला लेखी द्या, आम्ही तुम्हाला लेखी दिलो आहे. मग ते आम्ही तुम्हाला लेखी देत नाही, तुम्हाला तुमचा अर्ज स्वीकारत नाही, तुम्हाला काय करायचं आहे का, कुठं जाताय जावा, असल्या पद्धतीचं उत्तर ह्या ठिकाणी उडवाउडवीचे आणि बेकायदेशीर आणि धमकीच्या उत्तरं ह्या ठिकाणी आम्हाला या संस्थेकडून मिळत आहेत. आता आम्ही दुय्यम सहाय्यक निबंधक मालगावच्या ऑफिसला एक अर्ज केलेला आहे, परत तहसीलदार पोलीस स्टेशन आणि तहसील प्रांत ऑफिसला अर्ज केलेला आहे. आम्ही 3 तारखेच्या आत आम्हाला ही कागदोपत्र आम्ही जे मागणी केलेली आहे ते कागदोपत्र नाही मिळाल्यास आम्ही 4 तारखेला या ठिकाणी संस्थेच्या आवारात या ठिकाणी उपोषणाने तीव्र आंदोलन करणार आहोत. अशा पद्धतीचं निवेदन अर्ज आज पण ह्या ठिकाणी आम्ही देण्यासाठी संस्थेसाठी गेलेलो होतो. तुम्ही त्याचे साक्षीदार आहात, तिथे काय काय घडले. एकाच घरातील सगळं म्हणजे महिला घेऊन येऊन ह्या ठिकाणी ते बेकायदेशीरपणे सगळं मोडीत काढण्याचा प्रयत्न केला आणि कसल्या पद्धतीची उत्तरं संबंध नसताना ज्या माणसांनी दिले ते आपण सर्वांनी पाहिलेले आहेत. एवढंच दादागिरीची भाषा आणि महिलांना आणून एकाच घरातली माहीत आहे ते सभासद म्हणजे काय, गावभर सभासद नाही, एका घरातल्या फक्त महिलांना आणून ह्या ठिकाणी दादागिरीची प्रवृत्ती या ठिकाणी संचालकांनी दाखवून दिलेली आहे.